रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आपल्याला आज हळदीचे बाजारभाव पाहायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळदीच्या बाजारभावात मोठ्या प्रमाणावरती घसरण दिसून येत आहे. तर परवा दिवशीच्या बिटात जर बघितलं तर आपण 27 तारखेच्या बिटामध्ये जर बघितलं तर आपण 28 तारखेच्या बिटामध्ये जर बघितलं तर आपण हळद वरीत वरी 14,000 रुपयापर्यंत विकली होती, 14,400 रुपयापर्यंत. तर शेतकरी बांधवांनो, आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली आहे. तर त्यात तत्पूर्वी एक शेतकरी बांधवांना बाहेर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एक तत्पूर्वी हळद विक्री सांगताळी वसमत मार्केटमध्ये एक सूचना म्हणजे हळद विक्री सांगताळी कोणत्याही आडत व्यापारी बांधवाशी पेमेंटची चौकशी करून व बिटाची चौकशी करूनच हळद विक्री आणावी ही नम्र विनंती. चला तर शेतकरी बांधवांना, व्हिडिओला सुरुवात करूया की आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता लिलाव कक्ष क्रमांक 2 मध्ये हळदीचं बोली पद्धतीचं बीट झालेलं आहे. तर आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पाहू शकता बंडा 12,200 रुपये. ही काडी पाहू शकता 11,905 रुपये. हा बंडा पाहू शकता 13,005 रुपये विकलेला आहे. हा पण बंडा पाहू शकता आपण 13,000 रुपये विकलेला आहे. ही काडी पाहू शकता 12,690 विकलेली आहे. काडी पाहू शकता 12,870 रुपये विकलेली. ही काडी पाहू शकता 12,700 रुपये. ही काडी पाहू शकता 13,700 रुपये.
हा बंडा पाहू शकता 13,205 रुपये. हा बंडा पाहू शकता 13,200 रुपये. एक काडी पाहू शकता 14,000 रुपये विकलेली. 14,000 रुपये. हा बंडा पाहू शकता 13,500 रुपये. कोरा माल 6,000 रुपये. हलका माल आदमी. हा बंडा पाहू शकता 13,905 रुपये विकलेला आहे. डबल पॉलिश बंडा आहे चांगल्या स्वरूपाचा. एक काडी पाहू शकता 13,705 रुपये विकलेली आहे. एक काडी पाहू शकता 14,700 रुपये विकलेली आहे.
कोण बंडा पाहू शकता, 13,500 रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता, 13,505 रुपये. 13,500 रुपये हा बंडा. तर शेतकरी बांधवांनो, लिलाव कक्ष क्रमांक 2मध्ये वसमत मार्केटमध्ये हळदीचं बोली पद्धतीचं बीट झाले. आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये हळद 12,000 रुपयापासून वरीत वरीत 14,700 रुपयापर्यंत विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्याही हळद व्यापारी बांधवाशी संपर्क साधून हळद विक्री आणावी, कारण की बीट पुण्यादेशी पेमेंटची चौकशी करून हळद विक्री आणावी. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटतं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तर तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळते. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.